जेडे.
हा.
कशाच करते कालवण?
अहो, हे काय वांग्याच करते व.
वांग मला नको आहे.
अहो, वांग्याचा टाकलेच मी कालवणाला फोडणी.
तुला सांगितलेलं ऐकत जा, मला वांग आवडत नाही.
अहो, मग काय करू?
तो मला विचारलं होतं का कालवण करायच्या आधी?
अहो, ते वांगे आणली होती मी.
पण तो काय विचार नाही मला वांग करणार आहे का मी म्हणून आणि खाणार आहे का, मला विचारलंच नाही तर तू मनानच का चालू केलंय? तुला आवडतं म्हणून तू करते का?
अहो नाही, तसं नाही माझ्यासाठी नाही.
नाही नाही, तुला आवडतं म्हणून तू वांग करते, मग तू तुझ्या आवडीचं करणार आणि माझ्या आवडीचं कोण करणार?
अहो माझ्यासाठी नाही. अहो माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठीच करते वांग.
मला आवडत नाही तुला माहित आहे ना, तरी बी करते.
अहो मग काय कालवणाला दुसरं काय नाही ना, चांगलं आहे की.
मला आताच्या आता कोबी भजी कर.
अहो आता काय येळ आहे का कोबी भजी करायला, सांगा बरं.
मला काय सांगायचं नाही, कोबी भजी करायचं. ती कालवण आहे ते तुझी तू खा. एक धर कोबी आहे ही कोबी,
अहो
या कोबीचा भजी कर मला.
अहो पण आता कवा मी चिरायची? अहो कालवण आता टाकायला लागली की कालवण खावा की. मग सकाळ केलं तर चालतंय का कोबी भजी?
मला आवडत नाही ती कालवण असते, इतकं ढबाडोळ असतं तुझं, पाणी इतकं वत्ती पानचट झार करते. कोबीचं भजी कर मला, मला नको आहे ती कालवण.
थोडस वत्ती पाणी लय नाही.
काय नको, तुझ तुला कर. हे टमाटर टाकते मुलकाचं, इतकं टमाटर टाकते ते वय, चार कालवणाचं टमाटर एकाला टाकते आणि आंबाट चिट करून टाकते.
अहो कुठं चार कालवणाचा?
पुन्हा नसं नका म्हणल्यावर मग काय तरी अर्ध ठेवलंय कशाला? आता ती बाजूवर नासूनच जाणार ना, त्यामुळे मला तुझं तो कालवणच आवडत नाही. मला कोबी भजी कर आत्ताच्या आता करायचं अजून, नाहीतर ही कालवण खाणार नाही मी. आणि एवढं चिरले टमाटर चार कालवणाचं,
अहो नाही, एकच टमाट चिरले.
याच्यात चार कालवण होते ते सकाळ संध्याकाळ दुपार चार चार कालवण करते ती. पहिल्या काळातल्या बाया किती टिकून वापरत होत्या आणि व्यवस्थित वापरत होत्या, आणि तुला कळतं का नाही?
अहो
आणली म्हणजे अर्धा किलो पाव किलो लगेच जोडून टाकते.
अहो ते हे आहे.
आणि चमच्याने इतके टाकून चटणी तिखट जळ कालवण करते.
अहो थोडं तर टाकलंय म्या.
काय आता ते बाबा का बघ का टाकते चटणीच्या चटणी, तुला आवडतं तिखट म्हणून मला सांगते काय तर खायला, ते आपल्याला नाही आवडत
थोडस टाकलंय.
अजिबात नाही. नीट करायचं, मला नकोच आहे तुझं कालवण बघ, मला ही कोबी भजी कर.
अहो त्याला उशीर लागतो.
ते काय सांगायचं नाही, उशीर लागू मी थांबतो. आणि चपात्या कवा करायचे?
झाले की करते की आता.
कर पाटकीना, भूक लागली मला. तुला तू आपलं चालू केलं या उगाच तुझ्या मनानं, किती का वेळ लागना म्हणल्याने.
नाही हो, लगेच करते की.
मग काय तर आणि कोटी इतकं टाकते वे.
अहो थोडा तर टाक.
आकाच्या आका सगळं ते मिक्सर मधलं भांड ह्याच्यात पालतं केलं.
अहो थोडंच होता.
थोडा कसा होता, मुलगा होता सगळं चार कालवणाचा एकाला टाकला कोट. पहिल्या काळात बाया किती कारळ टाकायची, पीठ टाकायची, तुला एवढं एवढं शेंगदाणा तू एकाच वेळ टाकतीय, ह्याला काय अर्थ आहे? अजिबात असलं कालवण करू नको तू, तरी पंचायत करतीय.
अहो थोडं.
मला सांग ना, मला कोबी भजी कर.
अहो कोबी भजी लय उशीर लागला अहो.
काय नाही मला किती लागू दे मला, तुम्ही आज काय काय काहीच नको, तुझं कालवणच नको मला खायला. तू पंचायत जार करते. चपात्या कर पाटकी ना, आणि पुन्हा भजी गरम गरम मला पाहिजे. वाटल्याचे चिरून दिली मी, पण मला कोबी भजीच करून दे.
अहो कोबी भजीला उशीर लागला.
नाही मला पाहिजे, मी खाणार नाही ते कालवण, तुझं तू खा मग. चालतंय का? नाही चाललो मी बाहेरच. अजिबात नाही मला आवडत ते. काय कालवण करते तो?
चांगलं केलंय की अहो.
काय करते? नाही गेलं चांगलं. कर चपात्या पटापटा.
करते की.
तू चपाती करायला लागली ना, ह्याच्यात तेल घेतलं का? हे काय ह्याच्यात घेते ते काय?
ते आलाय. हा ते वाटी नाही ना मला सापडले.
काय अगं ह्याच्यात किती तेल घेतलंय, काय केलंय, नाचधूस चालली तुझी.
अहो थोडं
हा असं केल्यावर कसं व्हायचं?
थोडं घेतलंय.
थोडं घेतलंय वय, सगळं अख्खं भरवून टाकलंय, सगळा राडा करून ठेवलायस तो. व्यवस्थित नीट काय घेत ना काय एखाद्या भांड्यात किंवा वाटी करावी. ह्याच्यात किती पसरून सगळीकडे लागणार, कसं लावायचं? किती का लागणार, खाली टिपकं सांडते वर तिकडं, काय काय होणार? साळोता घ्यावा एखादा. हे असलं कर नका तुझं या भाव, हे काय मला नाही आवडलं.
अहो थोडं तर आहे त्यात.
काय असं थोडं आहे मन,
लय थोडं आहे बघा.
पसरून ठेवलं सगळे का रानाने. असं कुठं असतं का? वाटी घेतात लोक, बाया काय करते माहित तर आहे का तुला?
वाटी घ्यायला ती वाटी नव्हती ना म्हणून ती घेतलं त्यात व.
काय वाटी घेतलं नाही, एखादं बारकं फुलपात्र घ्यायचं मग. हे असलं घेते ते ह्याच्यात काय घेते ती? असं काय असतं का? अगं जेडे काय करायला लागली, उलताना त्याला लावते ती वय ग.
अहो
आ ती खाली किती टिपकं पडते त्याला, वर किती? हा तू म्हणजे माझ्या दिवाळीच काढायला ठरवलंय तू.
अहो नाही ती
साळू ते दिवशी तुला आणून दिलं होतं, काय केलं ते? तीन साळू आणून दिल्याचं पंढरपूरनं येताना. तीन साळू तर साळू तर घ्यायचं, असं पुसायचं नुसतं. आणि तू सगळं खाली टिपकं उलतान्यानं वर टिपकं पडतीय.
अहो नाही ते मी अहो
कसलं करते तू? तुला काय घेणं देणं आहे? जात माझं पैसे हो ना का नुकसान म्हणल्यावर.
अहो थोडं तर लावलंय.
काय जर थोडं सगळं टिपकं खाली पडलं, मी बघित नाही आता.
थोडं तर लावलंय, लय नाही लावले.
काय सुद्धा नाही.
नीट स्वयंपाक करायला येत नाही तुला.
हो, करलाय की, नीटच केलाय की.
असं नासधूस करून.
नाही हो, तसं नाही, नासधूस नाही.
तेल घेतलं त्या मोठ्या पलाटीत, पुन्हा ह्याच्यात टिपकं सांडते वर, खाली सांडते खाली तोड, सगळीकडे असं या भाऊ या भाऊ. ह्याला काय अर्थ आहे? आणि आता बघ, मोकळाच गॅस चालू केलाय आणि तवर लाटायचे, लाटा येत नाही का आधीच?
अहो.
एक तव्यातली संपली नाही तर दुसरी तव्यात गेली पाहिजे आणि दुसरी पुन्हा लाटली पाहिजे. गॅस किती वाया जातोय एवढ्या ह्याच्यात, रिकामा चाललाय का नाही वाया? आता आहे का तव्यावर एक तर पोळी चपाती?
आता टाकली.
आता टाकली तवर गेला वाया. तुला काय घेणं देणं आहे त्याचं?
अहो नाही, 2 सेकंद सुद्धा नव्हता की अहो.
काय 2 सेकंद तवा मोकळाच लय राहायला पाहिजे. हे आता हाताने लावायला लागली, मगाशी उलतान्यानं, आता हातानं. तुझं काय नीटच नाही बघ. तुला साळू आणून दिले, तुला सांगितलंय का नाही? उद्या तुला चपात्याच करू देणार नाही जर साळवता नसलं. मला ते हुडकून दे, कुठं साळवतं?
साळू तर ते ठेवला होता, मांजराने नेला.
मांजरन मग तू काय करत होतीस?
अहो, मी धुणं धुत होते न ते
हा, मग ते का मला काय सांगू नको, मला ते साळवतं मला पाहिजे.
घेऊन गेलं ते
हा, हे असं टिपकं पाड्यातला सगळ्या रानाने करते ना तो नासधूस सगळ्या इथं खाली टिपकं, वर टिपकं, तव्यात टिपकं. आणि चपातीला किती लागायचंय?
अहो नाही, थोडस
काय लागायचंय? थोडस थोडसच. ते जाऊ दे मला, चपात्या झाल्या ते कोबी भजी का करणार आहेस?
करते की, थांबा की चार तर
पटाक कर ना, कर पटकी ना.
थांबा की, दोन चार चपात्या राहिल्या, लगेच करून घेते की 2 मिनिटातच.
आता गरम चपाती झालेली गार व्हायची आणि तू करूस तर काय मग मी पुन्हा गार चपात्या खाऊ का? गरम गरम खाल्ल्या नसते का ते संग? म्हणून तुला म्हणत होतो करून ठेव, तर नाही ऐकायचं.
अहो.
मागाशी म्हणलं होतं ना कर, ते कालवण करायची काय गरज होती का? कालवण तुला पाहिजे असतं. माझं झालं कालवण, तुला चपाती, तुझ तू खा, तुझं झालं जेवण, माझं कोण करायचं?
अहो, करते की, 2 मिनिटातच करते.
काय करते?
लगेच करून देतो तुम्हाला.
तो अजून तो रिकामाच तवा.
अहो, झाले की बाबा, 2 मिनिटात लाटली की.
काय नाही, अजिबात नाही राहायला पाहिजे, मोकळाच राहायला नाही पाहिजे.
अहो.
तव्यात एक, पुन्हा पळपुटाव एक आणि एक आटा केला पाहिजे. इतक्या फास्ट केला तर ती गॅस उडत नाही, नाहीतर गॅस 15 दिवसाला संपवती. त्याला काय अर्थ आहे? आणि इकडं स्वयंपाकाची पद्धत बदल जरा, ते साडोदा बिडोदा व्यवस्थित घे, सगळा राडा बिडा काय करू नको. ते आलबेल सांडते खाली, घाण पडत नाही का त्याची?
बर. बर.